हॅलो एव्हरीवन, आजच्या लेक्चरमध्ये आपण माहिती पुस्तिकांची निर्मिती तसेच माहिती पुस्तिकांचे फायदे आणि तोटे या संदर्भात माहिती बघणार आहोत. सुरुवातीला माहिती पुस्तिका तयार करणे या संदर्भात माहिती बघूया. तर प्रत्येक व्यवसाय संस्थेला त्या व्यवसाय संस्थेची माहिती पुस्तिका तयार करावी लागत असते आणि ही माहिती पुस्तिका तयार करण्याची संपूर्ण जबाबदारी ही कार्यालयाची असते. त्यासाठी सर्व विभाग प्रमुखांचे सहकार्य असणे देखील गरजेचे असते. या ठिकाणी माहिती पुस्तिकेचा उद्देश निश्चित करावा लागतो आणि त्यानंतरच माहिती पुस्तिकेचे स्वरूप ठरवून ते कोणी आणि कशा पद्धतीने तयार करायचे आहेत या संदर्भात निर्णय घेतले जातात. संस्थेचा व्याप किती आहे याचा विचार करून त्या ठिकाणी ही माहिती पुस्तिका तयार केली जात असते आणि माहिती पुस्तिका तयार करत असताना त्या ठिकाणी खालील पद्धतींचा अवलंब केला जातो. सर्वप्रथम माहिती पुस्तिका तयार करण्यासाठी समितीची नेमणूक केली जाते. प्रत्येक खात्याचा प्रमुख या समितीमध्ये सदस्य म्हणून नेमला जातो. तसेच संस्थेतील उच्चपदस्थ व्यक्तींची देखील समितीचा अध्यक्ष म्हणून नियुक्ती केली जाते. संस्थेचे कार्यक्षेत्र लक्षात घेतले जाते आणि त्यानंतरच त्या ठिकाणी कोणकोणत्या माहिती पुस्तिका तयार करायच्या आहेत, त्यांचे स्वरूप काय असेल या संदर्भात आवश्यक असलेले संपूर्ण निर्णय समिती घेते. प्रत्येक पुस्तकाचा उद्देश लक्षात घेऊन त्या पुस्त पुस्तिकेमध्ये कोणकोणत्या बाबींचा किंवा विषयांचा समावेश असावा याची रूपरेषा देखील समिती तयार करते. पुस्तिका तयार करण्यासाठी माहिती संकलनाचे कार्य समितीला करावे लागते आणि आवश्यक असलेली संपूर्ण माहिती जमा केली जाते, ज्याच्या आधारे माहिती पुस्तिका तयार करणे त्या ठिकाणी कार्यालयाला शक्य होईल. प्रत्येक विभागामध्ये प्रश्नावलीच्या सहाय्याने गोळा केलेल्या माहितीचे वर्गीकरण करून योग्य निष्कर्षाखाली त्याची नोंद केली जाते. वरील सर्व बाबींचा विचार केल्यानंतर समिती सुरुवातीला कच्ची माहिती पुस्तिका तयार करते. त्यामध्ये काही दुरुस्त्या असल्यास छपाईपूर्वीच त्या दुरुस्त्या केल्या जात असतात. तसेच सुधारणा देखील करणे गरजेचे असेल तर त्या सर्व बाबींची छपाईपूर्वीच काळजी घेतली जाते आणि त्यानंतरच अंतिम माहिती पुस्तिका तयार केली जाते. माहिती पुस्तिका तयार करताना त्या ठिकाणी काळजी घेणे आवश्यक आहे. म्हणजे संपूर्ण बाबींची काळजी घेतल्यानंतरच अंतिम माहिती पुस्तिका तयार केली जात असते. त्या ठिकाणी खालील घटक लक्षात घ्यावे लागतात. माहिती पुस्तिकातील लेखन हे आज्ञार्थी स्वरूपाचे असावे.
तसेच माहिती पुस्तिकेतील वापरलेली भाषा ही सोपी असावी, जेणेकरून कर्मचाऱ्यांना चांगल्या पद्धतीने त्या माहितीचे आकलन होईल. तसेच माहिती पुस्तिकेतील वाक्यरचना लहान व सुटसुटीत असावी. कुठल्याही प्रकारचा गोंधळ कर्मचाऱ्याच्या मनात होणार नाही अशा प्रकारची ही वाक्यरचना लहान असावी. त्याचबरोबर पुस्तिकेतील असणारी विधाने ही होकारार्थी स्वरूपाची असावी. त्यामध्ये असलेली भाषा ही शुद्ध असावी. तसेच प्रत्येक मुद्दा व्यवस्थितपणे स्पष्टीकरण केलेला असावा. पुस्तिकेतील सूचना व नियमांचे कर्मचाऱ्यांना योग्य पद्धतीने आकलन होईल अशा पद्धतीने ते मांडलेले असावे. त्याचबरोबर संस्थेमध्ये कोणत्या प्रकारची कार्यपद्धती वापरली जात आहेत त्या कार्यपद्धतीचे कर्मचाऱ्यांना आकलन व्हावे यासाठी कार्यपद्धतीचे वर्णन स्पष्टपणे केलेले असावे आणि पुस्तकाचे शीर्षक आकर्षक असावे. माहिती पुस्तिकेत समाविष्ट असलेली माहिती ही अद्ययावत ठेवण्याची दक्षता घेतली पाहिजे. म्हणजेच वेळेनुसार, काळानुसार होत असलेले बदल त्यामध्ये योग्य वेळी करणे आवश्यक आहेत. माहिती पुस्तिकेचे फायदे हे खालीलप्रमाणे आहेत. त्यापैकी पहिला फायदा आहे नवीन कर्मचाऱ्यांना उपयुक्त. व्यवसाय संस्थेत नव्याने प्रवेश करणाऱ्या कर्मचाऱ्यांना व्यवसाय संस्थेची तसेच संस्थेतील कार्याची माहिती ही माहिती पुस्तिकेमुळे होत असते. त्याचबरोबर व्यवसाय संस्थेची ध्येय धोरणे कोणती आहेत त्याची माहिती देखील या पुस्तिकेमुळेच कर्मचाऱ्यांना होत असते. त्यामुळेच कर्मचारी आपले कार्य व्यवस्थितपणे त्या ठिकाणी पार पाडू शकतात. दुसरा फायदा आहे तो म्हणजे कार्यक्षमतेत वाढ. या ठिकाणी व्यवसाय संस्था आपली कार्यपद्धती माहिती पुस्तिकेत उल्लेख करत असते. त्यामुळेच वेगवेगळ्या प्रकारचे दोष, त्रुटी टाळून त्या ठिकाणी होणारा अपव्यय टाळणे शक्य होत असते आणि कार्यप्रवाहामध्ये कुठल्याही प्रकारचा अडथळा येत नाही. म्हणजे कार्यप्रवाह अखंडितपणे चालू ठेवणे या माहिती पुस्तिकेमुळे शक्य होते आणि परिणामी कर्मचाऱ्यांची कार्यक्षमता वाढलेली देखील दिसून येत असते. तिसरा फायदा आहे तो म्हणजे खर्चात बचत. कर्मचाऱ्यांच्या वेळेत आणि संस्थेच्या खर्चात बचत होत असते. तसेच कर्मचाऱ्यांना सुरुवातीला द्यावे लागणारे प्रशिक्षण, त्या प्रशिक्षणाचा खर्चही या ठिकाणी वाचवणे शक्य होते. शेवटचा फायदा आहे तो म्हणजे जबाबदारीची निश्चिती. माहिती पुस्तिका तयार केल्यामुळे कार्यालयातील प्रत्येक व्यक्तीला कोणते कार्य कोणी, कोठे, केव्हा, कशा पद्धतीने पूर्ण करायचे आहे हे निश्चित स्वरूपात ठरवले जाते. त्यामुळेच कर्मचाऱ्यांना त्यांची जबाबदारी निश्चित कळाल्यामुळे आपले कार्य ते वेळेच्या आत त्या ठिकाणी पूर्ण करू शकतात.
माहिती पुस्तिकांचे काही दोष आहेत. त्यापैकी पहिला दोष आहे तो म्हणजे माहिती पुस्तिकांमुळे संस्थेच्या खर्चात वाढ होते. त्या ठिकाणी लहान उद्योग संस्थांना हा खर्च परवडणारा नसतो. तसेच माहिती पुस्तिकांमुळे नवीन तंत्राप्रमाणे कार्य करण्यावर काही मर्यादा पडतात. त्याचबरोबर त्रैमासिक कार्यरचनेवर देखील परिणाम झालेला दिसून येतो. बऱ्याच वेळा भविष्यातील बदलाप्रमाणे पुस्तिकेमध्ये बदल करणे शक्य होत नाही. तसेच कमीत कमी वेळात व कमीत कमी खर्चात पुस्तिकेत सुधारणा व बदल करणेही गरजेचे असते, परंतु हा बदल करणे व्यवसाय संस्थेला शक्य नसते. माहिती पुस्तिकेमुळे मिळणारे फायदे हे माहिती पुस्तिकेवर होणाऱ्या खर्चापेक्षा कमी असल्यास त्या ठिकाणी पुस्तिका तयार करण्यासाठी होणारा खर्च हा अवाजवी ठरतो. आणि माहिती पुस्तिकेत केलेले बदल पुस्तिकेच्या प्रतीमध्ये केले पाहिजे व त्या सर्व प्रती सर्व खात्यांमध्ये उपलब्ध करून दिल्या पाहिजे. अन्यथा व्यवसाय संस्थेमध्ये आणि कर्मचाऱ्यांमध्ये गोंधळाचे वातावरण त्या ठिकाणी निर्माण होऊ शकतो. अशा पद्धतीने आजच्या लेक्चरमध्ये आपण माहिती पुस्तिकांची निर्मिती, त्यांचे फायदे आणि तोटे या संदर्भात माहिती बघितली. Thank you.